गॅस थोडा आहे ना मीडियम ठेवूनच आपण आहे ना छान अशा तळून घेणार आहेत खरपूस अशा, जास्त फास्ट. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी छान अशी आज ना रेसिपी बनवणार आहे. तर नेहमीच आपण कोथिंबीरची वडी, पालकची वडी अशी नेहमीच ट्राय करतो. तर मी आज आहे ना छान अशी आहे ना मेथीची वडी बनवणार आहे. तर मी मेथीची वडी कशी बनवते आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघून घेऊया. मेथीची वडी बनवण्यासाठी मी इथे मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कोवळी अशी मेथी आहे. ते मेथीची वडी बनवण्यासाठी मी इथे एक बाउल इथे बेसन घेतलेला आहे, 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, आला आणि लसूण घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, गुळाची पावडर 1 चमचा, तीळ घेतलेला आहे, सफेद तीळ 1 चमचा, कोकमचा आगळ घेतलेला आहे 1 चमचा, चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि हळद आणि गरजेनुसार पाणी घेतलेलं आहे. इथे ना मी ही मेथी चिरून घेणार आहे वड्या बनवण्यासाठी. बारीक चिरून घ्यायची, बारीक चिरून घेऊया आपण मेथी. छान अशी कोवळी आहे मेथी. इथे मी छान अशी आहे ना मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी हे बेसन पीठ ॲड करणार आहे, म्हणजे जसं लागेल त्यानुसार मी बेसन पीठ ॲड करणार आहे. थोडंसं मी बेसन पीठ नंतर ॲड करणार आहे, जर मला लागलं तर मी ते टाकणार आहे त्याच्यामध्ये. 2 चमचा बारीक रवा, आलं आणि हे लसूण किसून घेतलेला, 1 चमचा गुळाची पावडर, 1 चमचा सफेद तीळ, कोकमाचा आगळ, कोकम आगळ, हळद अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट. इथे हिरवी मिरची पण घालू शकतो, पण मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ. आता छान मी आहे ना मिक्स करून घेणार आहे. जर इथे मला पाण्याची गरज लागली तर मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घेणार आहे, कारण की कसं मेथीमध्ये आपले पाण्याचं प्रमाण असतंच ना, त्यामुळे ना जर मला इथे पाणी लागलं तरच मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे बघा इथे मी आहे ना मला इथे आता पाणी लागणार आहे, तर थोडं मी पाणी थोडं घेणार आहे. पाणी थोडं थोडं करून पाणी घ्यायचं. छान असं आहे ना गोळा घट्ट तयार करायचा. आता याच्यामध्ये जे उरलेलं हे बेसन पीठ आहे ना ते पण मी घेणार आहे. म्हणजे इथे आपल्याला एक बाऊल छान असं बेसन लागलेलं आहे आणि छान असं गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा इथे छान असं आपलं आहे ना बघा मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या आहे ना वड्या बनवून घेऊया. छान अशा वड्या बनवून घ्यायच्या. आणि ह्या वड्या आहेत ना छान आंबट, तिखट, गोड अशा चवीच्या लागतात. त्या वड्या टेस्टला छान लागतात. कोण असं भाजी खात नाही मेथीची भाजी, लहान मुलं वगैरे, किंवा दररोज भाजी वगैरे खाऊन पण कंटाळा येतो ना, तर अशाच प्रकारे आपण आहे ना ह्याच्या वड्या बनवू शकतो छान अशा. हे बघा इथे छान आहेत ना आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी त्याला आहे ना शिजण्यासाठी ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये शिजतील होतील. तर आता आपण आहे ना त्याला वाफवून घेणार आहे. तर मी वड्या शिजण्यासाठी आहे ना इथे आहे ना एका टोपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कोकम टाकलेलं आहे, जेणेकरून आपला टोप काळा पडू नये म्हणून. आणि आता ह्या वड्या आहेत ना शिजण्यासाठी ठेवणार आहे आणि ह्या 15 ते 20 मिनिटांमध्ये होऊन जाते. वरती झाकण ठेवूया, गॅस फास्टच ठेवूया आपला. 15 ते 20 मिनिटांमध्ये होऊन जाते. 15 ते 20 मिनिटांनी आपण चेक करूया. तर इथे आपल्या आहेत ना 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण आहे ना गॅस बंद करणार आहोत. झाले का बघूया.
बघा इथे आता मी 15 ते 20 मिनिटांनी आहे ना गॅस बंद केलेला आहे. इथं आपल्या आहेत ना ह्या वड्या म्हणजे शिजलेल्या आहेत मेथीच्या वड्या. आता आपण त्याला ना थंड होण्यासाठी तशाच ठेवूया 10 मिनटं आणि नंतर आपण त्याला शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून घेऊया. तर इथे मी तर शॅलो फ्रायच करणार आहे. थोडा वेळ थंड होण्यासाठी तशाच ठेवूया. आता इथे आहेत ना मी मेथीच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. थंड झाल्यावर मी कटिंग करून घेतलेल्या आहेत. हे बघा, छान अशा आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता मी इथे पॅन पण ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता आपलं तेल आहे ना गरम झालेलं आहे, तर आपण आहे ना त्याला छान असं शॅलो फ्राय करून घेऊया. गॅस थोडा आहे ना मीडियम ठेवूनच आपण आहे ना छान अशा तळून घेणार आहेत खरपूस अशा. जास्त फास्ट गॅस केला ना तर कशा ते करपतील आणि आपल्या अशा थोड्या अशा क्रिस्पी नाही होणार. त्यामुळे ना आपण गॅस बारीक म्हणजे मीडियम हे करून आपण तळून घेणार आहे. ते एक साईड ना आपले झाले असेल, बघा झालेलीच आहे. तर आपण आहे ना दुसऱ्या साईडने पण छान अशी फ्राय करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण आहे ना रवा वगैरे टाकलेला आहे ना, त्यामुळे ना छान अशा क्रिस्पी होतात. दोन्ही साईडने पण आपण छान आहे ना अशा क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या. तर वरच्या साईडने बघा आपण कसं बघूया, चेक करूया कसं एकदम क्रिस्पी असा आवाज येतो ना. तसंच आपण आहे ना दुसऱ्या साईडने पण असं छान असं क्रिस्पी करून घेऊया. आता आपण आहे ना दुसऱ्या साईडने पण चेक करूया झाले की नाही ते. हे बघा, दुसऱ्या साईडने पण आपल्या छान अशा झालेल्या आहेत. तर आपण आहे ना गॅस बंद करणार आहोत. दुसऱ्या साईडने पण आपल्या छान अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. क्रिस्पी आणि आंबट गोड तिखट अशी मेथीची वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हालाही पण ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.